ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बघा, नवरात्री जी आहे ती आता लगेचच चालू होणार आहे. प्रत्येकाने नवरात्रीची तयारीही चालूच केली असेल. तर या नवरात्रीच्या वेळेस आपण जो अखंड दिवा लावतो आणि तो अखंड दिवा आपला विझू नये यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अखंड दिवा विझू नये यासाठी काळजी काढताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर विझू नये म्हणून तुम्हाला कुठला उपाय करायचा आहे याबद्दलचीच माहिती मी जी आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूचा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे जे काही माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील त्याचा एकसुद्धा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. बघा, आता 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. बऱ्याच जणांकडे बघा अखंड दिवा लावण्याची इच्छा असते, पण बघा खूप जणांना भीतीसुद्धा वाटते की अखंड दिवा जर विझला आणि जर मध्ये शांत झाला तर मग काहीतरी वाईट होईल का किंवा काहीतरी दोष लागतील का, आपापल्याला बघा अपशकुन होईल का, या भीतीने अखंड दिवा प्रज्वलित काही लोक करत नाहीत. पण असं करू नका. तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल ना तर तुम्ही अखंड दिवा जो आहे तर तो जरूर लावू शकता. नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करा. तुमच्याकडे घटस्थापना असो अथवा नसो तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. मग या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमची जी देवी आहे, कुलदेवी आहे, ती तुमच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. 9 दिवस ती तुमच्या कुलदेवीचं जे वास्तव्य आहे ते तुमच्या घरामध्ये राहत असतं. त्यामुळे जेवढी तुम्हाला जास्त देवीची सेवा करणं होईल तितकी तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करा. बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. त्याच्यानंतर साधं आणि सोपं म्हणजे तुम्ही कुलदेवीसाठी अखंड दिवासुद्धा लावू शकता. बघा, जेव्हा नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो यामुळे आपला संसार तर सुखाचा होतोच, पण आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, कुटुंबामध्ये एकोपा, एकमेकांबद्दलचं प्रेम, जिव्हाळा निर्माण होतो. त्याच्यामुळे आवर्जून नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा जो आहे तो तुम्ही लावा. बघा, आता इथे असा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मग अखंड दिवा लावण्यासाठी तो तुपाचा दिवा लावावा की तेलाचा दिवा लावावा. जर बघा पारंपरिक तुमच्या मूळ घरी जे मूळ जिथे गाव आहे तुमचं त्या ठिकाणी तुमचे भावकी वगैरे आहेत त्या ठिकाणी तुम्ही विचारू शकता की अखंड दिवा कशाचा लावला जातो, तो तुपाचा लावला जातो की ते तेलाचा लावला जातो. सगळी माहिती तुम्ही विचारून घेऊ शकता. आणि बघा, वात कोणती वापरली जाते तर हा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. काही जणांकडे बघा कलाव्याची जी वात असते ती वापरली जाते, कलाव्याला वात बनवून, आणि काही जणांकडे कापसाची वात बनवली जाते. परंपरेनुसार तुमच्याकडे अखंड दिवा जर लावण्याची जशी पद्धत असेल ना त्या पद्धतीनुसार तुम्हाला अखंड दिवा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. बाकी बघा, अखंड दिवा कसा लावावा याबद्दलचं संपूर्ण नियम वगैरे जे आहे ते आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही अगदी विधिवत अखंड दिवासुद्धा लावू शकता. बघा, अखंड दिवा लावल्यानंतर तो शांत होऊ नये म्हणजे बघा तो विझू नये हा शब्द म्हणणं बघा या ठिकाणी चुकीचं ठरेल. त्यामुळे मी तो शांत होऊ नये हा शब्द वापरते, त्यामुळे तुम्ही समजून घेऊ शकता. कधीही दिव्याला आपण विझतो असं म्हणू शकत नाही. तर बघा आपण दिवा जो प्रज्वलित करतो ना तर त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराला बघा थोडा छोटासा तुकडा जो आहे तो टाकायचा असतो. भीमसेनी कापराचे आयुर्वेदिक फायदेसुद्धा भरपूर आहेत. बघा त्याच्यामुळे काय होतं की दिव्याला ऑक्सिजन मिळतं आणि आपला जो दिवा आहे तो कंटिन्यू तेवत राहतो, शांत होत नाही. आणि तुम्हाला बघा 1 ते 2 दिवसाला जरी वाटलं की आपण टाकलेला कापराचा तुकडा उडाला आहे आणि म्हणजेच काय तर विरघळला आहे, तर परत तुम्ही दुसरा जो कापराचा तुकडा आहे तो टाकू शकता. म्हणजे बघा तुमच्या मनातली जी भीती आहे ना की दिवा शांत होण्याची, तर ती निघून जाईल. आणि मग बघा दिव्याला जेव्हा काजळी येते तर काजळी काढताना बघा दिवा शांत होतो. मग काजळी काढताना दिवा शांत होऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे तर बघा हाताने बघा शांत होणार नाही, कारण बघा आपण हाताने तो इझिली वगैरे काढायला जायचं नाही. म्हणजेच बघा स्वतः हाताने कधीच काढायला जायचं नाही. भले तुमच्याकडून बघा चांगलंच आहे काजळी काढताना जर तुमचा दिवा शांत होत नसेल तर, पण बघा तरीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायचीच आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, एक सेफ्टी पिनचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. जर तुमचा तेलाचा अखंड दिवा असेल तर एक निरंजन घ्यायचं, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि लांब वात घ्यायची. आणि तुमचा जर अखंड दिवा असेल तर तुम्ही तुपाचं एक निरंजन घ्यायचं आणि तुमचा तेलाचा दिवा असेल तर ते तेलाच्या दिव्याला तो दिवा लावून घ्यायचा आणि तुपाचं निरंजन असेल तर तुपाच्या दिव्याला तुमचा अखंड दिवा जो आहे तो लावून घ्यायचा. म्हणजे अखंड दिव्याला दुसरा एक दिवा लावून घ्यायचा. आणि त्यानंतर बघा आपलं जे प्लकर असतं ना, बरेच जण बघा आयब्रोज वगैरे करण्यासाठी ते प्लकर वापरत असतात. ते तुम्ही हे प्लकरने आहे ना ते तुम्ही दिव्याची जी काजळी आहे ती काजळी काढण्यासाठी वापरू शकता. हळूच तुम्हाला त्या प्लकरने काय करायची की काजळी जी आहे ना ती ओढून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे. आणि बघा तुमच्याकडे अजून काही जर आणखीन आयडिया असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्सवर सांगू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला काजळी काढून घ्यायची आहे. आता आपण काजळी काढताना बघा जर दिवा शांत नाही झाला तर खूपच चांगली गोष्ट आहे. त्यानंतर बघा तो जो साईडला लावलेला दिवा आहे जोपर्यंत त्याच्यामध्ये तेल आहे किंवा जोपर्यंत त्याच्यामध्ये तूप आहे तो तसाच राहू द्यायचा आणि तो शांत करायचा नाही. मुद्दामहून आपल्याला तो विझवून द्यायचा नाही किंवा हाताने सुद्धा शांत करायचा नाही, तो तसाच राहू द्यायचा. आणि त्यातलं तेल किंवा तूप संपल्यानंतर तो आपोआप शांत होईल. आणि मग काजळी काढताना जर बघा तो पुन्हा शांत झाला तर तुम्हाला पुन्हा घाबरायचं काही कारण नाही. बघा जो आपण दुसरीकडे निरंजन प्रज्वलित केलेला आहे त्या निरंजनामध्ये का बघा परत तो अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. आणि मग बघा सेम त्यातलं जे तेल आहे ते तुम्ही छोट्या निरंजनामधलं संपेपर्यंत हा जो दिवा आहे ना तो तसाच तुम्हाला ते येऊ द्यायचा आहे. आणि त्यातलं तेल संपलं की आपोआप तो दिवा जो आहे तो शांत होऊन जातो. हा एक पर्याय तुमच्याकडे आहे. आपला अखंड दिवा शांत होऊ नये म्हणून आपण हा जो उपाय आहे तो करू शकतो. बघा दिव्याची काजळी काढताना काय दिवा जरी शांत झाला तर दुसरीकडे त्या दिव्याने आपण दुसरा दिवा जो आहे तो प्रज्वलित केलेला आहे. म्हणजे पूर्णपणे तिथे अंधार आहे किंवा तो शांत झालेला आहे असं नाही आहे. म्हणजे बघा आपल्या मनाची एक भावना असते की मी याच्याने दिवा लावून घेतलेला आहे आणि मग आपलं एक हे होतं म्हणून मग ही छोटीशी बघा टेक्निक जी आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली ती टेक्निक जी आहे ना तर ती तुम्ही काजळी काढण्यासाठी वापरू शकतात.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पुन्हा असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.